31 मे 1725 ते 13 ऑगस्ट 1795, किती वर्ष झाले? 70. 70 वर्षाच्या कालावधीमध्ये लोकमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनाचे जर आपण टप्पे केले तर त्या टप्प्यावर वेगवेगळे धडे आम्हाला शिकायला भेटतात, वेगवेगळी शिकवण तुम्हाला आम्हाला भेटते. वय वर्ष लहान बालक अहिल्याबाई होळकर 8 वर्षाच्या होत्या. मल्हारराव होळकर चौंडी परिसरातून जात होते. टप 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 टापा टाकीत त्या घोडा त्या परिसरातून जाऊ लागला. अनेक इतिहासकारांनी आपापल्या पद्धतीने साहेब मांडलंय, पण आपल्याला महत्वपूर्ण काय आहे, त्यात महत्वपूर्ण गोष्ट ही आहे, काही इतिहासकार असं म्हणतात की अहिल्याबाई होळकर जेव्हा खेळत होत्या तेव्हा ते घोडे जात होते, तेव्हा त्या घोड्या पिंड बनवली होती आणि ते पिंड घट्ट बसवली आणि घोडे पुढे निघून गेले आणि नंतर मल्हारराव होळकर अहिल्याबाईला बोलले. दुसरा एक मुद्दा आहे की जेव्हा मल्हारराव होळकर दादा दादा मल्हारराव होळकर त्यांना तहान लागली, तहान लागली आणि अहिल्याला म्हणतात, बाळा बाळ मला पाणी देशील? तेव्हा बाळ अहिल्या, छोटीशी 8 वर्षाची मुलगी बाळ अहिल्या म्हणते, जेवू घालून पाणी देणं हा माझा धर्म आहे, जेवू घालून पाणी देणे हा धर्म आहे. पळत गेल्या आणि पळत ते जेवण आणलं, मल्हारराव होळकरांना जेवू घातलं आणि जेवू घालून पाणी पाजलं. लहानपणी धर्म काय आहे हे सांगणारी 8 वर्षाची अहिल्या तुमच्या आमच्यासाठी प्रेरणादायी. 8 वर्षाच्या मुलीला कल्पना करा ताई, 8 वर्ष म्हणजे आजचं वय कितवीचं असेल? दुसरी किंवा तिसरीचं. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की लगेच मल्हारराव होळकरांनी मानकोजी शिंदे, त्यांचे ते गावचे प्रमुख होते मानकोजी शिंदे वडील, त्यांच्याशी बोलणी केली आणि एकुलता एक मुलगा खंडेराव होळकर, एकुलता एक मुलगा खंडेराव होळकर यांच्यासाठी अहिल्याबाई होळकरांना मागितलं. मानकोजी शिंदे पटकन हो म्हणाले आणि अहिल्याबाई होळकर आणि खंडेराव होळकरांचा विवाह संपन्न झाला. या 8 वर्षातून आम्हाला तुम्हाला काय घेता येईल की मल्हारराव होळकरांनी निवड करताना बाणेदारपणाने उत्तर देणाऱ्या बाळ अहिल्याची आपल्या एकुलत्या एक मुलाला पत्नी म्हणून निवड अहिल्या मातेची केली आणि त्यांनीही बाणेदारपणाने ते उत्तर दिली. ही गोष्ट एकमेकांना लक्षात आले आणि मानकोजी शिंदेच्या मुलीचा आणि मल्हारराव होळकरांच्या मुलाचा खंडेराव आणि अहिल्याबाई होळकरांचा विवाह संपन्न झाला. हा एक टप्पा 8 वर्षाचा आहे. 8 वर्ष ते 21 वर्ष, 8 वर्ष ते 21 वर्ष. आता घरात पाय ठेवल्यापासून लोकमाता अहिल्याबाई होळकरांनी घरात पाय ठेवला, आता चौंडीचं बंद झालं. आता काय सुरू झालं? माहेर बंद झालं, सासरी जायला निघाल्या आणि सासरी गेल्या. सासरी गेल्यानंतर त्यांच्या सासू गौतमीबाई आणि मल्हारराव होळकर सासरे आणि मुलगा म्हणजे पती खंडेराव होळकर, सासरे आणि सासूंनी त्यांना काय शिकवलं माहितीये? काय शिकवलं सासू आणि सासऱ्यांनी? सासऱ्यांनी शिकवलं दादा घोड्यावर बसणे, सासून शिकवलं परिसरामध्ये घोड्यावर बसून राज्यभर फिरणे, राजनीती, पत्रव्यवहार, लोकांशी संवाद, परराज्यातल्या लोकांसोबत पत्रव्यवहार, आपल्या लोकांची जडणघडण, आपल्या लोकांचे दुःख हे जाणून घेण्यासाठी अहिल्याबाई होळकरांना राजे मल्हारराव होळकर आणि सासू गौतमीबाई यांनी धडे दिले.